नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता संध्याकाळचे पाच वाजले तर आणि चहा प्यायचा वेळ झालाय. तर तुम्हाला दाखवते मी नितीन काय करतोय, कारण नितीन आराम करत होता, त्याला ड्रॉप टाकलेले आणि त्याला म्हटलं झोप, तर थोडीशी झोप लागलेली त्याला आणि म्हटलं आता तो थोडा झोपलेला आहे तोपर्यंत थोडंसं काम करून घ्यावं बाकीचं. तर दुपारची जेवणाची भांडी वगैरे तसेच होते, मी काय आवरलं नव्हतं, फक्त जमा करून ठेवले होते बेसिंगमध्ये. आणि म्हटलं चला आता ब्लाऊज कटिंग करून घ्यावा. तर काही ब्लाऊज असे असतात, छोटे ब्लाऊज पीस असतात साठ सेंटीमीटर सत्तर सेंटीमीटर, तर काय होतं जरी आपण डायरेक्ट अस्तर कटिंग केलं तरी ब्लाऊज मध्ये ऍडजस्ट होत नाही. तर त्यामुळं मी काय करते, कधी कधी कटिंग करून घेते, पेपर कटिंग. असे छोटे ब्लाऊज असले तरच करते, नाही तर मग डायरेक्ट कटिंग करते. तर आता मी काय केलं, एक मोठ्या साईजचं ब्लाऊज होतं आणि ब्लाऊज पीस आहे तो फक्त ऐंशी सेंटीमीटर आहे आणि त्याचा पन्ना खूप छोटा आहे, तर त्याच्यासाठी मी पेपर कटिंग करून घेतली अगोदर. म्हणजे काय होतं, कपडा वेस्ट जात नाही आणि आपल्याला ब्लाऊज ऍडजस्ट करता येतो. तर तो ब्लाऊज होता चौवेचाळीस साईजचा, तो कटिंग करून घेतलाय. पूर्ण उंची भरपूर होती त्याची, साडेपंधरा शिवून पूर्ण उंची ब्लाऊजची, चौवेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे आणि बाहीची उंची आहे बारा साडेबारा. तर त्याच्यामुळे तो ब्लाऊज बसणार नव्हता त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी मी त्याची पेपर कटिंग केली आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर दुसरा एक ब्लाऊज आहे, तर तो आहे अडोतीस साईजचा आणि त्याची बाहीची उंची आहे साडेदहा. तर तो पण ब्लाऊज बसत नव्हता, कारण तो फक्त साठ सेंटीमीटर ब्लाऊज आहे, कारण मी साडीमधला कपडा पण साडी पण माझ्याकडेच आहे हे बघा. आणि हा ब्लाऊज मी कटिंग करून घेतलाय. तर झालं असं की जर मी त्याच्यातून थोडासा कपडा एक्स्ट्रा काढला असता नेसत्या पदराचा, कारण नेसत्या पदरालाच ब्लाऊज पीस होता, पण त्याने काय होतं की साडीच्या मिऱ्या त्या कमी पडतात आणि मग एवढी भारी साडी घेऊन त्याचा काही उपयोग होत नाही. मिऱ्या कमी आल्या तर साडी घालायला मूड पण येत नाही. आज आपण आपल्यावरूनच समजायचं. तर मी कस्टमरला न विचारताच मला जेवढं जमन तेवढं मी कमी ब्लाऊज पीस काढून त्याच्यामध्ये ऍडजस्ट करायचा प्रयत्न करते. आतून वाटलंच तर अस्तरच्या पट्ट्या वगैरे लावते, पण ऍडजस्ट करून देते मी ब्लाऊज. तर आता दोन्ही पेपर कटिंग झाले, आता तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते. आणि नितीन काय करतो तुम्हाला ते पण दाखवते. थोडंसं त्याला बरं वाटलं की त्याला चेन पडत नाही, तो लगेच कामाला सुरुवात करतो. तर तुम्हाला दाखवते मी तो काय करतोय ते. तर साहेब काय चाललंय तुमचं? हा इकडे बघा मैत्रिणी,
भांडे घासतो, भांडे घासतो.
पण काही गरज होती का? हा काय
जागा नाही ना इकडे.
नसू दे, मी आवरणार होते. आता ब्लाऊज कटिंग झाले ना, मशीनवर बसायच्या अगोदर भांडे घासणार होते आणि नंतर मशीन वरती बसणार होते. म्हणजे ब्लाऊज आता कटिंग झाले, सगळं आवरून झालं की किचन मध्ये आवरणार होते.
इकडचा किचन थोडा मोठा आहे, इकडचा किचन.
हा तरी जरी बरोबर आहे, तिकडचा किचन मोठा होता, हा छोटा आहे, पण करताय करते मी ऍडजस्ट, केलं असतं मी ऍडजस्ट. त्याला सगळ्या गोष्टीची चिंता पडलेली असती. आणि हे बघा एवढा राडा पसारा घेऊन बसलाय तो. राहू दे, नको काय करू, ठेव ठेव, आराम कर. नुसतं मुंडकं हलणार आणि करणार. बघा त्याने घरात झाडू पण मारलाय आणि भांडे पण घासायला लागलाय. तर म्हटलं आता याची गंमतच बघते मी, याचं काय चाललंय ते बघू दे. आता आराम करायचा आणि थोडंसं बरं वाटतंय ना तर आराम करायचा, स्वतःच्या जीवाला जपायचं. कामाचं एवढं नीट चाललंय का मी हळूहळू, कारण त्याला असं वाटतंय मम्मीची पण तब्येत बरी नाहीये आणि एवढं सगळं मम्मीवर लोड आलाय, तर त्याला खूप टेन्शन येतं लगेच. नको टेन्शन घेऊ, होईल हळूहळू, आपल्याला कुठं नाही जायचं काय. ठेव. आणि किचन छोटा आहे म्हणून त्याला असं वाटतं की पटापट आवरलं पाहिजे. तिथलच्या किचन मध्ये जास्त भांडे बसायचे, इथं बेसिन छोटा आहे, किचन पण छोटा आहे, पण असू दे, छोटा तो छोटा, करता येईल हळूहळू. हा काय रे, आपण चहा पिऊ मस्त, मी चहा ठेवते. हा तर आता मी पुढचा कॅमेरा लावते आणि तुम्हाला दाखवते मी पेपर कटिंग कोणत्या कोणत्या केल्या आता. तर हे पहा मैत्रिणींनो, हा ब्लाऊज आहे तो कटिंग केलाय आणि हा धागा वगैरे काढून ठेवलाय. हा ब्लाऊज मला द्यायचा आहे. हे बघा हा ब्लाऊज आहे, हा छोटा आहे ब्लाऊज आणि हा आहे चौवेचाळीस साईजचा आणि हा आहे अडोतीस साईजचा. हा चौवेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे, याच्यामध्ये बसणार नव्हता, ऍडजस्ट होणार नव्हतं, त्याच्यासाठी मी काय केलं, पेपर कटिंग करून घेतले. आता ही पेपर कटिंग बघून तुमच्या लक्षात आलं असेल, याच्यावर मी लिहून पण ठेवलंय. हे बघा चौवेचाळीस साईज, हा पुढचा भाग आहे. आणि तुम्ही म्हणता साडेबाराची उंची ताई एवढी कसं काय, तर हे बघा ही बाही उंची आहे, ही पण मी कटिंग करून ठेवली आहे. आणि हा बॅक साईडचा भाग आहे. आणि कधी कधी काय होतं, अस्तर आहेत ते खूप चुरगळलेले असतात, तर त्याला इस्त्री पण करायला लागते. तर मी ह्या अस्तरांना इस्त्री करून घेतली. एका ताईंची कमेंट होती, तर ह्या अस्तरला पण मी इस्त्री करून घेतली. कधी कधी ब्लाऊजला पण चुने असतात, गुढ्या पडलेल्या असतात, व्यवस्थित नसतं, जमा झालेलं असतं, तर याला पण नॉर्मली इस्त्री फिरून घ्यायला लागती ब्लाऊज पिसाला. ह्या पण ब्लाऊज पिसाला मी इस्त्री फिरून घेतली, ह्याच्यामध्ये वेळ जातो. नंतर इकडे साड्या येतात ह्या, त्यांना मी फॉल काढून ठेवले, धागे काढून ठेवलेत, अशी तयारी करून ठेवली. कोणती लेस लावायची, कोणती नॉट लावायची, आधी सगळी अशी तयारी करून घ्यायची आणि नंतर मग मशीनवरती बसायचे. आणि मी ब्लाऊज कोणाचा मेजरला घेत नाही, मी प्रत्येकाचे असे मेजर आहेत ते वहीमध्ये लिहून घेते, म्हणजे अंगावरचं मेजर घेऊन ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करते. आणि ह्या ब्लाऊजचे पेपर कटिंग केली होती, तर हे बघा ह्या ब्लाऊजची ही पेपर कटिंग आहे.
ह्या ब्लाऊजची पूर्ण उंची पण पंधरा आहे शिवून. तर हा पण प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर हे बघा, हा गोल गळा आहे बॅक साईडचा आणि हा फ्रंट साईड आहे, हा कटोरीचा भाग आहे. याची बाही कटिंग केली नाही, ही जी छोटी बाही होती याच्यावरूनच मी ऍडजस्ट केली. आणि जर बाहीला कपडा कमी पडला तर आतमध्ये जॉईंट द्यायचा असतो अस्तरचा आणि नंतर मग बाही येते ब्लाऊज वरती ठेवायची. आणि कधी ब्लाऊजचा कपडा कमी पडला तरी पण त्याला जॉईंट द्यायचा. तर मैत्रिणींनो, एका ताईंची कमेंट होती की ताई तुम्ही अस्तर धुवून लावतात की तसंच लावतात का धुवून लावायचा? तर ताई जरा अस्तर चांगल्या क्वालिटीचा असेल तर धुवायची गरज पडत नाही. म्हणजे एकदा धुवून बघायचं आणल्यानंतर, धुतल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की त्या अस्तरला धुतल्यानंतर तो जमा होत नाही, त्याचा कलर जात नाही, तो एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे, तसाच राहिलाय, तर मग धुवायची गरज नाही. आणि जर अस्तरचा कलर जात असेल, अस्तर एकदम धुतल्यानंतर जमा होत असेल, पातळ असेल अस्तर, मग धुवून लावायला लागतो, इस्त्री करायला लागते. काही अस्तर असतात ते ताणल्यासारखे होतात धुतल्यानंतर, म्हणजे त्यांचा आकारच बदलून जातो. चौकोनी जर आकार ऐंशी सेंटीमीटर तुम्ही फाडून आणला किंवा एक मीटर फाडून आणला आणि त्याला धुतला, पाण्यात टाकल्यानंतर पाच दहा मिनिटं ठेवला पाण्यात आणि त्याला पिळलं आणि वाळायला जर टाकला तर तो अस्तर ना तिरका तिरका होतो, तर त्या चांगल्या क्वालिटीचा अस्तर नसतो. तर काय होतं, कस्टमर नाराज होतात आपले, त्यांना असं वाटतं की काय चवाचा अस्तर लावलाय असं बोलतात काही कस्टमर. तर एक रुपये जास्त गेला तरी चालन, पाच रुपये जास्त गेले तरी चालतील, पण अस्तर तो चांगल्या क्वालिटीचा आणायचा आहे. तर मी कोणता अस्तर वापरते तुम्हाला ते पण दाखवते. तर हे बघा, मी हा असा अस्तर आणते. हा थोडा मिक्स अस्तर असतो, याच्यामध्ये घाम पण जिरतो आणि याच्यामध्ये गरम पण होत नाही, हा धुवायला पण लागत नाही आणि याचा कलर पण जात नाही. तर हा मी फाडून आणते, सगळे कलर एकदाच फाडून आणते, चार डझन पाच डझन जसे लागतील तसे. याच्यामध्ये तीन क्वालिटी असतात, भारी, मीडियम आणि एकदम हलका. तर तुम्ही तुमच्या चॉईसने आणू शकतात. किंवा जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीचा अस्तर आणल्यानंतर तुम्हाला शिलाई तेवढी देत नसतील किंवा खरं वाटत नसेल कस्टमरला, तर त्यांना सांगायचं अस्तर तुम्ही आणून द्या, तुम्हाला पाहिजे तसा. म्हणजे तो खराब निघाला तरी काही प्रॉब्लेम नाही, त्याचा कलर गेला तरी प्रॉब्लेम नाही आणि तो जमा झाला तरी प्रॉब्लेम नाही. कारण हलक्या क्वालिटीचा अस्तर वापरला तर काय होतं, ब्लाऊज ज्यावेळेस आपण घालतो अंगामध्ये तेव्हा वरचा कपडा वरच राहतो आणि आतला कपडा तो धुतल्यानंतर जमा होतो, जरी धुवून लावला तरी पण. तर जसं आपण बोलतो ना मांजरपाट वस्त्र, देवा देवाच्या खाली आपण टाकायला वस्त्र आणतो, तर तसा पण अस्तर मिळतो, त्याच्यापेक्षा थोडासा चांगल्या क्वालिटीचा मिळतो आणि त्याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीचा मिळतो. तर एकदम चांगल्या क्वालिटीचा अस्तर वापरायचा आहे जर तुम्हाला शिलाई देत असतील चांगले तर, नसतील देत तर कस्टमरला सांगायचं तुम्ही आणून द्या, म्हणजे आपल्याला काही प्रॉब्लेमच राहत नाही. तर दोन तीन क्वालिटी येतात त्याच्यामध्ये. तर ताई तुमची कमेंट होती की धुवून लावायचा अस्तर की कसा, तुम्ही अस्तर कोणत्या क्वालिटीचं वापरता त्याच्यावर आहे. जर तुम्ही मिक्स क्वालिटीचा अस्तर वापरत असताल तर धुवायची गरज नाही. जसं मी आता बोलले, हे जर अस्तर असं वापरलं तर याला धुवायची गरज नाही. याला मी धुतलेला नाहीये, याला फक्त चुरगळलेलं होतं, काही चुन्या पडल्या होत्या, त्याच्यासाठी मी इस्त्री फिरून घेतली.
तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालंय. आणि काही ताई म्हणतात की ताई आमच्याकडे एवढी शिलाई देत नाहीत, तर प्रत्येकाच्या एरियानुसार शिलाई असते. शहरमध्ये, गावाला, खेडेगावाला, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावामध्ये. आता जरी आम्ही इकडं मुंबईला राहतो तरी आमच्या पण एरियानुसार शिलाई आहे. जर तुम्ही दुकानामध्ये गेलात तर जास्त शिलाई आहे. तुम्ही घरी घरात शिवताय तर त्यांच्यापेक्षा दोन रुपये घरामध्ये कमी घेतात. म्हणजे बाकीच्यांचं नाही सांगत, मी सांगते माझं, दोन रुपये कमी घेतात. एखादी नवीन टेलर असली तर ती दहा रुपये नाही वीस रुपये कमी घेते. एखादी शिकते तर ती एकदम पन्नास रुपये कमी घेते. तर असं चालतं. त्यांचं शॉप आहे भरपूर वर्षापासून. तर असे टेलर आहेत ते हायफाय शिलाई घेतात. तर आणि काही जण डिझाईनवर असतं, कोणी डिझाईनचे शंभर घेतं, कोणी दोनशे घेतं, कोणी दीडशे घेतं, कोणी डिझाईनचे पैसेच घेत नाहीत नवीन शिकलेले असतात तर. तर ते प्रत्येकाचा मनाचा प्रश्न राहिला, प्रत्येकाच्या चॉईस राहिली आणि एरियानुसार राहिलं. तर तुमच्या गावाला जशी शिलाई असेल त्याप्रमाणे, कारण काय होतं प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी शिलाई असते. आणि काही ताई अशा काही कमेंट करतात की त्याच्यावरती उत्तर देणं गरजेचं पण असतं आणि दिल्यानंतर राग पण येईल की ताई हा एवढी शिलाई. आता मला एका ताईने अशी पण कमेंट टाकली होती, डिझाईनचा ब्लाऊज शिवल्यानंतर ताई दोन हजार रुपये शिलाई घ्या. पण तसं नसतं ताई, दोन हजार रुपये शिलाई घेणं पण चुकीचं आहे. कारण ज्या एरियामध्ये आपण राहतो तिथं जर दोन हजार रुपये शिलाई कोणीच घेत नसला ना, आपण जर दोन हजार रुपये शिलाई घेतली तर परत आपल्याकडं कोणी येणार नाही, असं असतं. आणि याच्यामध्ये मेहनत खूप आहे, कष्ट खूप येतं, असं नाही म्हणजे टेलर कामातच नाही, प्रत्येक कामामध्ये जो प्रत्येक जण काम करतो, जो जॉबला जातो त्याला पण मेहनत आहे, जो घरी घरात काम करतो त्याला पण मेहनत आहे, जो ऑफिसमध्ये बसून काम करतात किंवा बँकेत काम करतात, प्रत्येकाला कामाशिवाय पर्याय नाही, प्रत्येकाला मेहनतीशिवाय पर्याय नाही. तर जे टेलर काम करतात त्यांचे तर खूपच हाल आहेत, मी असं म्हणणार नाही प्रत्येकाला. म्हणजे आता जे ऑफिसला जातात त्यांना पण घरातलं आवरायला लागतं, धावायला लागतं, ट्रेन पकडायला लागते. मी त्यांचं जीवन बघितलंय, कारण आराम कोणालाच नाही. परत जाऊन ऑफिसचं काम करायचं, परत तिथून निघायचं, परत एक दीड तासाचा प्रवास करायचा, परत घरी यायचं, घरातलं बघायचं. सगळ्यांना आहे, प्रत्येकाला प्रत्येकाची लाईफ आहे, प्रत्येकाच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम येतो, कोणाचे दिसतात कोणाचे दिसत नाही. आणि सगळ्यात जर बारीक बारीक गोष्टी दाखवत बसलं तर जगणं मुश्किल होऊन जाईल. कारण स्ट्रगल केल्याशिवाय काही नाही. शहरला प्रत्येक जण, म्हणजे मी तर सांगते की शहरपेक्षा खेडेगावाचंच लाईफ चांगली आहे, की त्यांना रात्री आराम मिळतो, दिवसभर ते शेतामध्ये कष्ट करतात. आणि इथे शहरला की सगळं विकतचं असतं, पाण्यापासून तर सगळंच, सगळेच बिलं भरायचे असतात, त्याच्यामुळं डे नाईट काम करावं लागतं. तरी पण म्हणतात ना झोप मिळत नाही, आराम मिळत नाही. निदान शेतकरी दिवसभर राबतो, जेंट्स लोकांना रात्रीचं समजा गावी वगैरे धरायला जायला लागतं, पण लेडीजला रात्रीचा आराम मिळतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील, काही कमेंट असतील तर कमेंट करून विचारा, त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करीन. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय.